राज्याच्या राजकारणामध्ये उपमुख्यमंत्री Eknath Shinde बॅकफूटवर गेल्याची चर्चा वारंवार रंगत असते. त्यांच्या नाराजी संदर्भात देखील तर्कवितर्क बघायला मिळत असतात आणि या सगळ्यामध्ये आता राज्यातले मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते गणेश नाईक यांनी केलेल्या वक्तव्याने चर्चांना उधाण आलं. Eknath शिंदेना lottery लागली त्याचा आनंदच आहे, असं नाईक म्हणाले. मात्र कमावलेलं टिकवता आलं पाहिजे, असं माझं मत आहे, असंही नाईक म्हणाले. palghar मधल्या एका कार्यक्रमात त्यांनी वक्तव्य केलंय. तर ठाकरेंच्या Shiv Sena चे खासदार sanjay raut यांनी यावरून Eknath शिंदेना चांगलंच डिवचलंय.
Eknath Shinde पण ऐकला का? आता बाब अशी की प्रत्येकाच्या नशिबाची lottery लागते का त्याला? आणि Eknath Shinde lottery लागते, आनंद आहे त्या गोष्टीचा. पण माझं म्हणणं आहे की कमवलेलं टिकवता आलं पाहिजे. काय बोललो मी? किती कमवलं त्याच्यापेक्षा नाही, किती कमवलं आणि कसं कमवलं आणि कसं टिकवलं हे जनसामान्याची नजर असते.
फडणवीस जरी मुख्यमंत्री असले तरी आकडा लावला जातोय, तेव्हा कदाचित गणेश नाईक हे सभ्य आणि संस्कारक्षम असल्यामुळे त्यांनी lottery हा शब्द वापरला, पण त्यांच्या डोक्यात matka असेल की matka लागलेला आहे मुख्यमंत्रीपदाचा, उपमुख्यमंत्रीपदाचा, तो सांभाळला पाहिजे.